शुभ सकाळ, कसे आहेत सगळे? श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार आणि रविवारचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझ्या समर्थला गुलाबजामुन इतके आवडतात, कधीही तो गुलाबजामुन मागतो. तर आज थोडंसं दूध शिल्लक होतं, तेवढ्याच एक लिटर दुधाचं मी खवा बनवायला ठेवला. खवा बनतो एका साईडला आणि आंघोळ करून आले दोघंजण, त्यासाठी त्यांना नाश्ता बनवते. तर रविवारी त्याला जो मागतो तोच नाश्ता द्यावा लागतो. मी जर मनानं दिले तर तो अजिबात खात नाही, दिवसभर उपाशी बसेल पण खाणार नाही. मग जाऊ दे म्हणलं. एक तर मी बाहेरलं पोरांना काही देत नाही, जे काही देते येडवाकडं घरचंच देते. तर आता इथं माझं चाललेलं आहे झटपट भेळ बनवायची, चुरमुऱ्याचे. हे गोकुळचे चुरमुरे आहेत, म्हणजे आपण भेळला वापरतो ना ते चुरमुरे. आणि जो चिवड्याला कोल्हापुरी मेवा येतो तो नाही, आणि प्रसादाचे चुरमुरे येतात ते पण नाही. आणि आता यावरती मी <clears throat> भरपूर असं फरसण टाकून घेतलेलं आहे. तर हे फरसण तिखट आणि गोड दोन्ही मिक्स आहे, सम्राटला आवडतं म्हणून. त्यानंतर थोडासा गूळ. तर मी काय करायचे, चिंच गुळाची चटणीच बनवून टाकायचे, पण आता माझ्याकडे चिंच संपले. मग एकटा गूळ भिजवून काय करू म्हणून मी थोडासा हातानं चुरून टाकते, कारण मी भेळ ओलीच बनवणार आहे. नंतर ह्या गुळाचा पाक बनून जाईल त्यामध्ये. तर थोडंसं फोडून फोडून मी गूळ टाकलेला आहे. परत भेळमध्ये टाकलेला आहे चवीपुरतं मीठ, आपलं सेंधव मीठ. परत थोडंसं तिखट टाकलेलं आहे, थोडंसं चिवडा मसाला होता माझ्याकडे तेही टाकलं, आणि थोडंसं कच्चं तेल टाकलेलं आहे.
आई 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 ब
काय रे बाळा?
ब
हा भेळ बनवते. तुला तू दादा काल खाल्ली ना भेळ, ते भेळ बनवते. पोरांना दोघाला खायला दिली आणि त्यानंतर मीही थोडीशी भेळ घेतली खायला, कारण मीही सकाळी आज नाश्ता केला नव्हता.
आई
आणि काय पिल्लू, सोबतच माझा स्वयंपाकही चालू आहे. कुकर लावलेला आहे. तर बघ इथं माझी पिल्ली कशी खाते भेळ, आंघोळ करून कपडे घालून. आता बनवते मी खवा. तर आता पूर्ण लक्ष मी खव्याकडे दिलं, कारण थोडंसं लक्ष दिलं तर लवकर खवा होईल आणि खाली चिटकणार नाही. तरी पण थोडंसं चिटकलंच होतं खाली. आणि झटकीपट आता खवा बनवून घेते आणि परत आपण पुढे बघूया मस्त असे गुलाबजामुनची रेसिपी. चुलीवरला खवा पटकन बनतो आणि गॅसवर थोडंसं वेळ लागतं, आणि चुलीवर एवढं चिटकत नाही. मी बऱ्याच वेळा चुलीवर खवा बनवला आहे. गॅसवर जेवढं आपलं जाळ बुडाला असतो तेवढं बरोबर बशीच्या प्लेटाच्या आकारा एवढं बुडाला जळतं म्हणजे जळतंच, माझा खवा पूर्ण लाल होऊन जातो. आणि आता वाजलेले आहेत जवळजवळ बारा, आणि आज आम्ही उठलोच होतो उशिरा सुट्टी असल्यामुळं, कारण सुट्टी आम्ही मनसोक्त साजरी करतो. मग ते झोप असो, कामाचं थोडं करायचं थोडं सोडून द्यायचं, मस्त चमचमीत खायला बनवायचं. तर हे का खवा बनलेला आहे. तर थोडासाच एक लिटरचा खवा आहे. काय झालं
आई जामून करना मला काय वाटायला लागलंय.
आता लगेच संध्याकाळी करूया की.
हं. ना
कसलं जामून रे,
गुलाबजामुन
कशाचं बनतंय?
तूच आहे माझी मम्मी आणि तुलाच माहित नाही काय.
मला आवडतच नाही, त्यामुळे मला माहित नाही.
किती खोट बोलती.
जामून बनवायचं, खवा बनवून ठेवले माझ्या बाईसाठी.
हम्म.
तू तर माझी परी आहे की. चला बनवायचं, हेल्प करणार?
हम्म. हम्म.
काय काय करणार?
गोल गोल म्हणा ना.
चला तर चला, माझ्या बाळाला जामून खायचा आहे. आज संडेचं भेळ खाऊन झाली आहे सकाळ सकाळी. लातली आईनं हलवा केला होता, फिरायला गेलं, आईस्क्रीम खाल्ली. लय मज्जा चालली आजकाल. पप्पा पण लय आमचा लाड करायला लागलेत आजकाल, का बरं काय माहिती. चला आपण आता जामून बनवूया. समोर खाली टाकतात का येड्या? मम्मीनं कधी खाली टाकलेलं बघितलंय का तू?
नाही.
मग
मग कशावरती टाकले?
तुम्हाला विचारला का?
नाही.
मग नकटा कारभार केला का?
झाला.
झाला कसं? ही असली मदत आहे का?
अजून घेऊ, अजून घेऊ का?
सुट्टीची असली मदत आहे का आईला? आगावपणा काय? अरे जा बाबा, मुड गया मेरा सब कुछ मुड गया.
का त्यांना बता.
हम्म सुट्टीचं काम वाढवून ठेवलं, आता खालीच टाकलंय नालाय कुठला. पाक बनवायला ठेवते.
बे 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 बे
हम्म
बे बे. आ, टमाटर बड़ा मजेदार, वाह टमाटर बड़ा मजेदार.
तिथले हे पळी चमचा काहीतरी आणि हे खवा
ले लो.
इकडे इकडे पलीकडल्या साईडला ठेव. यामध्ये मी टाकते गव्हाचे पीठ. तर मी गव्हाच्या पिठाचेच जामून बनवते. अगोदर पण मी रेसिपी दाखवली आहे. आज माझ्या पिल्ल्यासाठी जामून चालू आहेत, एकट्या पिल्ल्यासाठी है ना.
हम्म.
मळून घ्यायचं पूर्ण एक जीव करून.
हम्म, चमचे ना.
थांब, त्या पाकाला मिक्स करायचं मला. मी करते. नको पोळल पोळल.
मला बी करायचं की नाही? करू का मी? चलो भाजी ग.
एक साईज करायचं सगळे, सेम टू सेम. मी तेल ठेवू का तळायला?
तू अय कि किती घ्यायचं एवढं सांग. एवढं बस, काही जास्त घ्यायचं नाही.
छोटे छोटे काढायचे. तळलं का मोठे होते तर मी कडे आणते.
अरे बल्ले बल्ले.
छोटेच माझे मोठे व्हायलेत रे.
मोठं झालं त्याचा. हे बी मोठं आहे, थोडे कटके छोटे.
ओके.
तुझे जास्त मोठे व्हायला लागले.
तू का माझी सासू आहे?
हा सासू सासू आहे काय?
हां सासूबाई तोंड बघू. <laughs> ओ सासूबाई
काय
दाखवा तुमचं तोंड. छान आहे की सासूबाईचं तोंड. माझ्या मागं लागते तू सासूबाई म्हणून सारखं. आताच नाही, तो पहिल्यापासूनच मला असं करतो.
किती कोटा बुद्धी आहे,
मला सासूबाई नाही म्हणून तू माझी सासू आहे व्हय?
किती खोटी बुद्धी आहे की तुला सासूबाई.
नाही बाळा, पप्पाची आजी कुठं, आई कुठं आहे आपले? आपण यायच्या आधीच गेली आहे ना जे पप्पाकडं.
पप्पाची आई. <laughs> ही कितने छोटे छोटे बच्चे.
आता का ज्यानं गुलाबजामुन बनवले ते तेच त्याचे गुलाबजामुन त्यानंच खायचं. <laughs> लगे अलग करायला लागला. मी जास्त बनवले, मी जास्त खाणार. मी एकटी खाणार, एवढी सगळी गटम करणार. खाऊ
पोराला म्हणणार
चल, तळायला तेल ठेवते.
काय माझे मोठेच होईना.
आता गुलाबजामुन तळून घेते मी. अब थांब थांब थांब, तेलात जवळ येऊ नको. किचनमध्ये लाड नसतो बाळा. कोरडे कोरडे कामं ठीक आहे. बाळ उठलं का? आवाज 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 करू नको. मंद आचेवर सगळे तळून घ्यायचे. मागं सरक बरं, पाठीमागं सरक.
हाय टू टी.
आता वाजलेत साडेनऊ आणि मी छावा पिक्चर बघितला मी आणि समर्थन. एवढा.